नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण दोनशे पन्नास एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती इतिहास. एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका हा जगप्रसिद्ध कोश काय आहे? एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका हा जगप्रसिद्ध विश्वकोश आहे. पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांना दिला जाणारा दर्पण पुरस्कार कोणत्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो? बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दर्पण पुरस्कार दिला जातो. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? सार्वजनिक काका यांनी आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र घेतले होते. एकोणिसाव्या शतकात कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे महाराष्ट्रातील आणि कदाचित भारतातीलही पहिले वृत्तपत्र कोणते होते? दीनबंधू हे एकोणिसाव्या शतकात कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे महाराष्ट्रातील आणि कदाचित भारतातीलही पहिले वृत्तपत्र होते. दांडी येथे मिठाचा सत्याग्रह कोणी केला? महात्मा गांधी यांनी दांडी येथे मिठाचा सत्याग्रह केला. खालीलपैकी कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाईव्ह बंगाल, बिहार आणि ओरिसा येथील मुघल राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली? सन सतराशे पासष्टमध्ये रॉबर्ट क्लाईव्ह यांनी बंगाल, बिहार आणि ओरिसा येथील मुघल राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली. जवाहरलाल नेहरू यांनी कोणता ग्रंथ अहमदनगर येथील तुरुंगात लिहिला? डिस्कव्हरी ऑफ इंडिया हा ग्रंथ जवाहरलाल नेहरू यांनी अहमदनगर येथील तुरुंगात लिहिला. इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची स्थापना झाली? दिल्ली येथे इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची स्थापना झाली. योग्य क्रम लावा. उत्तर ऑप्शन ए एक, दोन, तीन, चार. एक क्रिप्स योजना, दोन राजाजी योजना, तीन वेव्हेल योजना, चार त्रिमंत्री योजना. खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे? उत्तर ऑप्शन डी सर्व बरोबर.
पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखला जाणारा किल्ला कोणता? सिंहगड हा पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखला जाणारा किल्ला आहे. राष्ट्रगीत जन गण मन हे सर्वप्रथम कधी गायले होते? एकोणीसशे अकरामध्ये राष्ट्रगीत जन गण मन हे सर्वप्रथम गायले होते. दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? मंदिर प्रवेश दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ या विषयाशी संबंधित होती. महाराष्ट्रातील वर्तमानपत्रांची सुरुवात सतराशे एकोणनव्वदमध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? बॉम्बे हेरॉल्ड या साप्ताहिकाने महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात सतराशे एकोणनव्वदमध्ये झाली. भारताच्या घटनात्मक विकासातील एकोणीसशे एकोणीसच्या सुधारणा कायद्याला काय म्हणतात? मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा भारताच्या घटनात्मक विकासातील एकोणीसशे एकोणीसच्या सुधारणा कायद्याला म्हणतात. वायव्य सरहद्द प्रांत कोणी निर्माण केला? लॉर्ड कर्झन यांनी वायव्य सरहद्द प्रांत निर्माण केला. महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सर्वप्रथम कोणत्या क्रांतिवीराने दिला? वासुदेव बळवंत फडके यांनी महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सर्वप्रथम दिला. कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात इसवी सन सतराशे बहात्तरमध्ये जिल्ह्यातील महसूल गोळा करण्याच्या कामावर देखरेख ठेवण्यासाठी कलेक्टर या पदाची निर्मिती केली? वॉरन हेस्टिंग्ज या गव्हर्नर जनरलच्या काळात इसवी सन सतराशे बहात्तरमध्ये जिल्ह्यातील महसूल गोळा करण्याच्या कामावर देखरेख ठेवण्यासाठी कलेक्टर या पदाची निर्मिती केली. जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे पोलाद निर्मितीचा कारखाना केव्हा सुरू केला? एकोणीसशे सात साली जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे पोलाद निर्मितीचा कारखाना सुरू केला. जसे बडोद्याचे गायकवाड तसे नागपूरचे कोण?
जसे बडोद्याचे गायकवाड तसे नागपूरचे भोसले हे होते. नॅशनल कमिशन ऑफ वुमनच्या पहिल्या चेअरमॅन कोण होत्या? जयंती पटनाईक या नॅशनल कमिशन ऑफ वुमनच्या पहिल्या चेअरमॅन होत्या. कैसर ए हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? पंडिता रमाबाई यांना कैसर ए हिंद ही पदवी प्रथम देण्यात आली होती. कोणत्या विजयानिमित्त अकबराने फत्तेपूर शिकरी येथे बुलंद दरवाजा निर्माण करण्यात आला? गुजरातमधील विजयानिमित्त अकबराने फत्तेपूर शिकरी येथे बुलंद दरवाजा निर्माण करण्यात आला. देवगिरीचे नवीन नाव काय आहे? दौलताबाद हे देवगिरीचे नवीन नाव आहे. कुतुब मिनारची उंची किती मीटर आहे? कुतुब मिनारची उंची त्र्याहत्तर मीटर आहे. अल हिलाल हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? मौलाना आझाद यांनी अल हिलाल हे वर्तमानपत्र सुरू केले. खालीलपैकी काँग्रेसचे राष्ट्रसभेचे अध्यक्ष कोण नव्हते? लोकमान्य टिळक हे काँग्रेसचे राष्ट्रसभेचे अध्यक्ष नव्हते. भारतीय व्यापारी स्पर्धेत कोणत्या युरोपियनची तीन युद्धे झाली त्यास कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जातात? इंग्रज व फ्रेंच या युरोपियनची भारतीय व्यापारी स्पर्धेत तीन युद्धे झाली त्यास कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जातात. दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केले? बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत सुरू केले. खालीलपैकी कोणती संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती? अभिनव भारत ही संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादीशी संबंधित होती.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची police भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.